जय महाराष्ट्र पब्लिक. आज आहे माघी गणेशोत्सव, गणेश जयंती आहे आज. तर मी चाललो आहे नेरळ आमच्या कॉलेजला, तिथे गणपती उत्सव साजरा केला जातो. आज गणपतीची मूर्त वगैरे आणून हे करणार आहे, प्राणप्रतिष्ठा वगैरे करणार आहे. तर दीड दिवसाचा गणपती आहे. मला झालं जायला लेट, तरी पण केला अर्ध्या रस्त्यात ब्लॉग चालू केला आहे. थोडं कॉलेजला काम होतं के जी के सीला, तर त्यामुळे. तर बघू आता तिकडे काय आहे ते. मी आता दोन तीन दिवस गेलो नाही, पण पोरं वगैरे म्हणजे मित्र जे आहेत माझे, तो का मोठी तयारी केली आहे सरांनी, गणेश सरांनी. तर बघू आता अर्ध्या रस्त्यात आहे मी, तर आता चाललो आहे गणेश उत्सवाला. तर आमच्यासोबत बघा आता कसं काय आहे ते. चलो. तर आता आपण घेतलेली आहेत केली. तर परत एकदा आपला प्रवास चालू होत आहे. आता आलोय मी आशाण्याची इथे, इथे दिसतंय. इकडे तुम्ही आला असाल धबधब्यावर कधी. आता निघूया परत तिकडे जाऊन गेल्यावर डायरेक्ट आता दाखवतो. आम्ही दर्शन वगैरे झालं. आमचा मेन माणूस मयूर उंडे सर, आमचे सर I टीतले प्रवीण सर, रायगड जिल्ह्याचे उपाध्यक्ष गणेश सर. इथं चाललंय भजन, हे गाणं होऊन जाऊ दे.
मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया, गजवदना तू सुखहर्ता गजवदना
वाजवी बासरी, काळा वाजवी बासरी,
सोळा एवढ्याच्या नारी काय नटून चालल्या मथुरे बाजारी, त्यानं मारला खडा त्यानं फोडला गडा, ओ त्यानं मार.
गुतला गुतला. आणि आता मुंडे बसलोय जेवायला इथं. मुंडे काय विषय, किती वाजता आलाय? इकडं वाण पंक्ते वाचले तिथं. हा संध्याकाळपर्यंत किती वाजेपर्यंत तू इथं?
नऊ वाजेपर्यंत.
रात्री. इकडं अंगल नाही बाबाच्या आमच्या, आला इथं गणपतीला. इकडं अशा पंक्ती वाज. ए बुवा, ए बुवा, बुवा कसलं लाजतंय तिकडं.
मनीष, मला पण घे क्लास.
ए मुने, ए मुने, तू काय बोलत होता? काय बोलत होता? पुलाव भात आहे काही. आता पुलाव भातावर आम्ही झोड टाकतोय तिकडं. बाबा भजन करायचे जास्त, एकदम आवाज फुटला पाहिजे. पुलाव भात आहे.
हा बोल, काय पाहिजे बोल तुला.
अरे आवरट कधी जेवायला बसला? आवरट किंग विकी पांचाल.
पद्धतशीर नाही ना, एकदा थोडासा घेतो, नंतर लागायला परत घेईन.
एकच पाहिजे का डबल पाहिजे?
थोड्याच वेळात भजन चालू होतंय. वा बुवा वा बुवा वा. मेन गायक आमचे. साखर कमी आहे, साखर कमी आहे.
नो रिस्क, अरे नो रिस्क, रिस्क नाही.
अरे
तू दुःख हरता, तू सुख करता, तू दुःख हरता, तू सुख करता, करविता, तू सुख करता, तू दुःख हरता, तू सुख करता. मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया, मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया. ओंकारा तू तू अविनायक, चिंतामणी तू अष्टविनायक. ओंकारा तू तू अविनायक, मंगलमूर्ती तू भवतारक, सर्वसाक्षी तू अष्टविनायक. तुझा कृपेचा हात मस्तकी, तुझा कृपेचा हात मस्तकी, पायी
मोरया
मोरया
मोरया, गणपती बाप्पा मोरया.
मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया, मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया. तुझ्यासाठी आले काना रे, तुझ्यासाठी आले काना रे, तुझ्यासाठी आले वना काना रे, तुझ्यासाठी आले वना काना रे, तुझ्यासाठी आले वना. ओ मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना काना रे, तुझ्यासाठी आले वना काना रे, तुझ्यासाठी आले वना. तुझ्यासाठी सोडील घरदार, तुझ्यासाठी सोडील घरदार, तुझ्यासाठी सोडील घरदार, तुझ्यासाठी सोडील संसार, तुझ्यासाठी सोडील घरदार, तुझ्यासाठी सोडील संसार, तुझ्यासाठी सोडील घरदार, तुझ्यासाठी सोडील संसार, तुझ्यासाठी सोडील घरदार, तुझ्यासाठी सोडील संसार. मुरली वाजवितो ग वृंदावना, मुरली वाजवितो ग वृंदावना, तुझ्यासाठी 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 आले वना, तुझ्यासाठी आले वना काना रे, तुझ्यासाठी आले वना. एका जनार्दनी विनविती राधा, शरण आले तुला मी गोविंदा. एका जनार्दनी विनविते राधा, शरण आले तुला गोविंदा. एका जनार्दनी विनविती राधा, शरण आले तुला मी गोविंदा. एका जनार्दनी विनविते राधा, शरण आले तुला गोविंदा. एका जनार्दनी विनविती राधा, आले तुला मी गोविंदा. मुरली वाजवितो ग वृंदावना, मुरली वाजवितो ग
अरे गजानना, ए मोरया रे बापा मोरया रे, मोरया रे बापा मोरया रे. अशा प्रकारे झालेले आहे व्लॉग. आता आम्ही आलोय, आता निघालो आम्ही तिथून, तर पोचलो कर्जतला, मयूरला सोडतो स्टेशनला. तर ब्लॉग आवडल्यास, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला. आणि अजून नवीन नवीन व्हिडिओ येतील. मागे काही कारणास्तव नव्हते आले व्हिडिओ, पण डोंट वरी, आता नेहमी व्हिडिओ येत जातील. तर चलो बाय बाय, नमस्ते.